आज आपण घरच्याच कमीत कमी साहित्यात कोणतीही खटाटोप न करता झटपट मिल्क पुडिंग कशी बनवायची हे बघणार आहोत. तुम्हाला केक बनवता येत नसेल, घरात छोटी मोठी पार्टी असेल, अचानक पाहुणे येणार असतील किंवा मुलांना खुश करायचं असेल, मग अशी मिल्क पुडिंग झटपट मिल्क पावडर, फ्रेश क्रीम किंवा बेक न करता घरच्या घरी करू शकता. अशी जर पुडिंग तुम्ही मुलांना करून दिली तर मुलंच काय, मोठेसुद्धा आवडीने खातील आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा करायला सांगतील हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. मिल्क पुडिंग करण्यासाठी इथे मी दोन कप टोन्ड मिल्क घेतले. तुम्ही दुसरं कोणतंही साधं दूध वापरू शकता. इथे मी पाच चमचे साखर घालून घेते. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला दुधाला एक उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत दुधामध्ये घालण्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवरची एक स्लरी तयार करून घेणार आहोत. दूध उकळेपर्यंत ते ढवळतच राहायचे, दुधाला साय पकडू द्यायची नाही. इथे मी एका बाउलमध्ये तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेतले. त्यामध्ये दूध घालून हळूहळू त्याची एक स्लरी तयार करून घ्यायची. कॉर्नफ्लॉवरच्या गुठळ्या अजिबात आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत. कॉर्नफ्लॉवर जर डायरेक्ट उकळत्या दुधात घातलं तर त्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्यामुळे ते आधी थोड्याशा दुधामध्ये मिक्स करून त्याची स्लरी तयार करून ते दुधामध्ये घालून घ्यायचे. हे बघा, इतपत अशी माझी स्लरी तयार झाली आहे. दुधाला एक उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपल्याला आपली स्लरी थोडी थोडी करून घालून घ्यायची आहे आणि सतत दूध ढवळत राहायचे. कॉर्नफ्लॉवरची स्लरी घातल्यानंतर फक्त पाच ते सात मिनटंच आपल्याला हे दूध अजून उकळून घ्यायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवरची स्लरी घातल्यानंतर दुधाला घट दाटसरपणा येतो, त्यामुळे जास्त वेळ दूध उकळून घ्यायचं नाही. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. इथे मी व्हाईट ब्रेड घेतले आणि त्याच्या कडा कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही ब्राऊन ब्रेड किंवा होल व्हीट ब्रेडसुद्धा वापरू शकता. ब्रेडच्या कडा कट करून झाल्यावरती ब्रेडचे चार तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील नक्की दाबा, ज्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. अशा पद्धतीत आपला ब्रेड कट करून झालेला आहे. इथे मी लंच बॉक्स घेतला आहे. तुम्ही कुठचाही स्क्वेअर डब्बा किंवा केक टिन घेऊ शकता. इथे मी चॉकलेट सिरप घालून घेतले. तुम्ही इतर कोणतंही सिरप किंवा घरात अवेलेबल असणारं कोणतंही सरबत घालू शकता. त्यानंतर तयार केलेले कॉर्नफ्लोअरचे दूध घालून घेतले. आता केलेले ब्रेडचे तुकडे लावून घ्यायचे आहेत. इथे मी ब्रेडच्या तीन लेअर लावून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर पुडिंगची साईज जास्त मोठी हवी असेल तर तुम्ही ब्रेडच्या स्लाईस वाढवू शकता किंवा जर लहान हवी असेल तर ब्रेडच्या लेयर्स कमी करू शकता. ह्याच पद्धतीमध्ये ब्रेडच्या स्लाईस, त्यावरती तयार केलेले दूध, पुन्हा ब्रेडचे स्लाईस आणि पुन्हा तयार केलेले दूध घालून आपल्याला ही पुडिंग सेट होण्यासाठी तयार करून घ्यायची आहे.
तुम्ही ब्रेडच्या लेयर्सच्या मध्ये चॉकलेट सिरप किंवा टुटी फ्रुटी किंवा चॉको चिप्ससुद्धा घालू शकता. आता आपल्याला हे ओव्हरनाईट किंवा चोवीस तासासाठी सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. पुडिंगच्या डेकोरेशनसाठी इथे मी ब्रेडच्या कडा कापून घेतलेल्या होत्या, त्या मिक्सरला फिरवून ब्रेड क्रम्स करून घेतलेत. त्यामध्ये चॉकलेट सिरप घालून घेणार आहे. तुम्ही दुसरं कोणत्याही फ्लेवरचं सिरप वापरू शकता. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता चोवीस तास झालेले आहेत. मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. आपली पुडिंग परफेक्ट सेट झालेली आहे. त्याच्या आपल्याला कडा लूज करून घ्यायचे आहेत आणि पुडिंग हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायची आहे. पुडिंगचं डेकोरेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथे मी ब्रेड क्रम्स चॉकलेट सिरपमध्ये मिक्स करून घेतले, ते लावून घेते. तुम्ही हवं असल्यास ड्रायफ्रूटसुद्धा लावू शकता. इथे मी वरतून पिस्त्याचे काप लावलेत. आता मी तुम्हाला एक स्लाईस काढून दाखवते. काढण्याआधी त्याच्या मी कडा लूज करून घेणार आहे, जेणेकरून आपली पुडिंग सहज बाहेर निघून येईल. तुम्ही पाहू शकता, अगदी परफेक्ट आपली पुडिंग सेट झाली आहे आणि घरच्याच कमीत कमी साहित्यामध्ये परफेक्ट आपली मिल्क पुडिंग तयार झालेली आहे. कोणाला खायला द्याल तर कळणारसुद्धा नाही की ही मिल्क पुडिंग ब्रेडपासून बनवलेली आहे. इतकी चवीला अप्रतिम ही लागते. तुम्ही ही मिल्क पुडिंग घरच्या घरी मुलांना बनवून देऊ शकता. मुलांनाच काय तर मोठेसुद्धा आवडीने खातील आणि पुन्हा तुम्हाला बनवायला सांगतील, हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.